नमस्कार, प्रियाज इंडियन किचनमध्ये मी प्रियदर्शनी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत मेथी मसाला पुरी. त्यासाठी इथे मी एक मोठी वाटी मेथी व्यवस्थित निवडून घेतलेली आहे. मेथीची फक्त पाने पाने मी इथं घेतलेली आहे. आता ही मेथीची पाने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. इथे आपली मेथी व्यवस्थित अशी बारीक चिरून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मेथीमध्ये मीठ घालून घेतलं म्हणजे मेथीला व्यवस्थित असं पाणी सुटेल आणि आपलं पुऱ्यांसाठी लागणारं पीठ भिजवताना त्यामध्ये जास्तीचं पाणी घालण्याची गरज लागणार नाही आणि आपल्या पुऱ्या छान अशा खमंग होतील. मेथी मसाला पुरी बनवण्यासाठी आपल्याला इथे एक वाटण बनवून घ्यायचं आहे, ते आपण बनवून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या कमी तिखट हिरव्या मिरच्या आहेत, त्यामुळे मी 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता आणि मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर 7 ते 8 लसूण पाकळ्या मी घेतलेल्या आहेत. 1 इंच आल्याचे अशा प्रकारे तुकडे करून घेतलेले आहेत. प्रत्येकी 1 चमचा धणे, जिरे आणि बडीशेप घेतलेली आहे. त्याचबरोबर हिरवी कोथिंबीर आपल्याला लागणार आहे. आता या सर्व साहित्याचं आपल्याला छान बारीक असं वाटण मिक्सरवरती करून घ्यायचं आहे. इथे आपलं वाटण बनवून तयार आहे. अगदी बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे मी, किंवा बारीक असं एकदम फाईन असं वाटण बनवून घेतलेलं आहे. घेतलेल्या मेथीमध्ये आपल्याला 2 कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आपल्या पुऱ्या छान खमंग होण्यासाठी यामध्ये 2 चमचे आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला 4 चमचे बारीक रवा घालायचा आहे. आपल्या पुऱ्या जास्त वेळ फुगलेल्या राहण्यासाठी किंवा खमंग खुसखुशीत अशा होण्यासाठी यामध्ये आपल्याला 4 चमचे बारीक रवा घालायचा आहे. त्याचबरोबर यामध्ये आपण मगाशी बनवून घेतलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला छोटा चमचा हळद घालायची आहे आणि 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. आता या सर्व साहित्याचा आपल्याला व्यवस्थित असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे.
क्रश करून थोडासा आपल्याला या पिठामध्ये ओवा मिक्स करून घ्यायचा आहे आणि हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. थोडासा तेलाचा हात आपल्याला लावून घ्यायचा आहे. इथे आपलं पुऱ्यांसाठी लागणारं पीठ भिजवून झालेलं आहे. आता हे आपण एक 10 ते 15 मिनिटं भिजण्यासाठी झाकून एका बाजूला ठेवून देणार आहे. आपलं पुऱ्यांसाठी लागणारं पीठ आपण 10 ते 15 मिनिटं भिजत ठेवलं होतं. आता याचे आपण छोटे छोटे गोळे बनवून घेऊयात किंवा पेढे बनवून घेऊयात. मेथीच्या पुरीबरोबर खाण्यासाठी आज आपण गाजराची छान अशी कोशिंबीर बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी फ्रेश दही घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. इथे मी 2 चमचे साखर घालत आहे आणि छान हे दही आपल्याला फेटून घ्यायचं आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तुम्हाला जर गोड आवडत नसेल तर तुम्ही इथे साखरेचा वापर नाही केला तरी चालू शकतो. छान असं एकसारखं आपल्याला दही फेटून घ्यायचं आहे. आता या दह्यामध्येच आपल्याला किसलेलं गाजर घालून घ्यायचं आहे, किसलेलं आलं घालून घ्यायचं आहे, हिरव्या मिरचीचे काप घालून घ्यायचे आहेत किंवा हिरव्या मिरचीचे तुकडे घालून घ्यायचे आहेत, बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. त्याचबरोबर इथे मी 4 ते 5 चमचे खारी बुंदी घेतलेली आहे, ती आपल्याला यामध्ये घालायची आहे. यामध्येच आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडीशी धनेपूड घालायची आहे, भाजलेल्या जिऱ्यांची पूड घालायची आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये चाट मसाला घालायचा आहे किंचित असा. एक छोटा चमचा आपल्याला लाल मिरची पूड घालायची आहे आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता या कोशिंबिरीला आपल्याला छान असा तडका द्यायचा आहे. तेल आपलं छान गरम झालं की त्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी तेलामध्ये छान फुटायला लागली की त्यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहेत, चिमूटभर हिंग घालायचा आहे, कढीपत्त्याची पाने घालायची आहे आणि याचा छान असा तडका आपल्याला आपल्या कोशिंबिरीवरती घालून घ्यायचा आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे छान अशी आपली गाजराची कोशिंबीर मेथीच्या मसाला पुऱ्यांबरोबर खाण्यासाठी तयार आहे.
तयार आहेत आपल्या छान चविष्ट अशा टम्म फुगलेल्या मेथी मसाला पुऱ्या, त्याचबरोबर गाजराची कोशिंबीर. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान आणि चवदार अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, खात रहा आणि पाहत रहा Priya's Indiankitchen. धन्यवाद. अशा प्रकारच्या मेथी मसाला पुऱ्या तुम्ही नक्की बनवून पहा. डब्यासाठी, नाश्त्यासाठी किंवा तुमच्याकडे जर पाहुणे येणार असतील तर नवीन काहीतरी तुम्हाला त्यांना करून खायला घालायचं असेल तर अशा प्रकारे तुम्ही पुऱ्या बनवू शकता. या पुऱ्या 2 ते 3 दिवस अगदी व्यवस्थित टिकतात, त्यामुळे तुम्ही प्रवासाला जर जात असाल तर बरोबर बांधून घेऊन जाण्यासाठी हा छान एक असा पर्याय आहे.